जय गुरु माऊली. Vidarbha Special Recipesमध्ये आज मुळ्याच्या पानांची भाजी बनविणार आहे. मुळा घरी आणल्यावर ही पाने फेकून न देता अशी भाजी करून बघा. ही मुळ्याची हिरवीगार पाने, मुळ्याची पाने निवडून घेतली, धुवून घेतली. कढईमध्ये तेल, तेल गरम झालं, मोहरी, मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर कापलेला कांदा, मी दोन कांदे कापून घेतले. कांदा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम. कांदा असा परतला की अद्रक लसूण जिरे पेस्ट, ही पेस्ट एक मिनिट परतून घेतली. यात एक चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, हे सर्व तेलावर परतून घ्यायचं. मुळ्याच्या पानांची चविष्ट भाजी बनते, एकदा करून बघा. यामध्ये धुवून कापलेली मुळ्याची पाने, भाजी आधी धुवून नंतर कापायची. साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी शेअर करा, लाईक करा. मुळ्याची पाने अशी छान परतली. चवीनुसार मीठ, मीठ कमीच टाका. शिजल्यावर भाजी खूप कमी होते. झाकण न ठेवता अशीच होऊ द्यायची. शिजायला वेळ लागत नाही. मुळ्याची पाने फोडणीवर फक्त परतून घ्यायची आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट पाच ते सहा मिनिटात भाजी तयार होते. जेवायला बसायच्या वेळेवर जरी भाजी बनविली तरी ताट वाढेपर्यंत भाजी तयार होते. चवदार पौष्टिक मुळ्यांच्या पानांची भाजी, गरम गरम भाजी भाकरीबरोबर पोळीबरोबर खाऊ शकता. आपली भाजी तयार आहे. या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, तुम्ही मुळ्याची पाने कधीच फेकणार नाही. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.